उळेगावचे उपसरपंच नेताजी खंडागळे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार. उळेगावचे उपसरपंच नेताजी खंडागळे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला असून यावेळी सरपंच अंबिका कोळी, सिद्धाराम हेले, मधुकर चिवरे, प्राध्यापक राज साळुंके, प्राध्यापक गजभार, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राजाभाऊ इंगळे, बाजार समितीचे माजी संचालक केदारलिंग विभुते, बंडू चेंडके, प्रवीण डांगे, दशरथ कोळी, हेमंत पिंगळे, राजकुमार पवार, सोमनाथ पटणे, आकाश माशाळे, अमोल हरनाळकर, सागर खांडेकर, प्रवीण चौगुले, गंगेवाडीचे सरपंच प्रशांत जाधव यांच्यासह उळे येथील ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून नेताजी भाऊ खंडागळे यांना उदंड आयुष्यासाठी अनंत शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप व साहित्य वाटप, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ करण्यात आला. रक्तदात्यांचा सत्कार करण्यात आला.
आणि सर्व उळे ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय नेताजी भाऊ खंडागळे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी राजकीय सामाजिक क्षेत्रातून, कला क्षेत्रातून.
गावातल्या लोकांचं, आजूबाजूतल्या लोकांचंही, पुढे येता आलेल्या लोकांचं शिक्षणासाठी कसं मदत करता येईल, गावासाठी मदत कसं करता येईल, सतत म्हणजे उच्च शिक्षित असून मी तर ते ज्यावेळी ग्रामपंचायत निवडणुकीला उभारलो होतो मी सांगत होतो, अरे म्हटलं नेताजी भाऊ तुमच्या डोक्यात कोणी घातलं खूळ हे, म्हटलं हे राजकारण असला धंदा आहे बाबा, कितीही केलं तरी कमी असतंय, इथं चांगल्या म्हणण्यापेक्षा वाईट जास्त ऐकून घ्यावं लागतं. आणि ज्या लोकांना राजकारणाची सवय नाही त्या लोकांना हे आल्यावर त्रास होतो, कारण सगळ्यांना आपण सगळ्यांच्याच अपेक्षा राजकीय माणसांकडून लोकांच्या अपेक्षा भरपूर असतात आणि शंभर टक्के अपेक्षाची पूर्ती होणं अवघड असतं. मग तो ग्रामपंचायत सदस्य असो, सरपंच असो, उपसरपंच असो, राजाभाऊ मी सरपंच होऊन इथपर्यंत आलोय, म्हणजे दहा वर्षापूर्वी मी सरपंच होतो, म्हणजे माणसाने काही हो सरपंच उपसरपंच सगळ्यात वाईट, म्हणजे एवढं सगळं मेंबर लोक तुम्ही थांबले आता, म्हटलं अण्णा एवढं वेळ आता दिसले. ग्रामपंचायत आपण सगळे राजकारण करणाऱ्या प्रशांत असेल, सगळे सगळ्यात जास्त ऐकून घ्यावं लागतं ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य असेल, सरपंच असतील, उपसरपंच. आणि खेडेगावातून राजकारण करत असताना भाऊबंदकीचा त्रास वेगळा असतो, वाटे शेताच्या वाट्याचा वांदा वेगळा असतो, कुणाचं कशाचं काय असतं. ग्रामपंचायतची निवडणूक ही विकास कामावर कमी आणि गावातल्या भांडणावर जास्त, आणि ह्या सगळ्या गोष्टींवर वाट काढणं, त्यातून मार्ग काढणं, मग त्यातून सगळ्यांचं समाधान करणं, त्याला डोकं शांत बर्फ डोक्यावर ठेवणारा माणूस लागतो. आणि नेताजी भाऊ तुम्हाला ती ईश्वराची देणगी लाभली, तुम्ही डोकं शांत ठेवून काम करणारा व्यक्ती आहे. आणि ज्यावेळी माणूस डोकं शांत ठेवून काम करत असतो त्या गावचा भविष्य, आपल्या सगळ्यांचं भविष्य चांगला कार्यकर्ता मिळणं, चांगला नेता मिळणं, कारण राजकारणात कसं आहे बघा, राजकारणात काम करत असताना मी मगाशी म्हणलं ऐकून जास्त घ्यावं लागतं. दहा गोष्टी झाल्या आणि एक नाही झालं तर त्या एक गोष्टीवर पहिल्यांदा बोट ठेवलं जातं. आणि अशा वेळी ग्रामीण क्षेत्रात येऊन पुण्यातला सगळा व्याप सोडून आपला कुटुंब, वहिनी आहेत का सभेत आलेत? वहिनी आहेत का? कुठे आहेत बाळा? आहेत ना? म्हटलं ताई तुमचं कौतुक आहे, म्हटलं तुम्ही त्यांच्या पाठीशी राहिला, त्यांना पुण्यातून गावाकडे यायची तुमच्या परवानगीशिवाय तर काहीच होत नसतं. खरं आहे बघा, आता स्टेजवरचे पण सगळे असले, तुम्ही हो म्हणल्याशिवाय काहीच होत नसतं. आणि तुमचं विशेष अभिनंदन आहे की हे बघा, त्यांचं गाव इथं जन्मलेत, त्यांचं गावाप्रती ओढा जास्त असतो, पण तुमचं माहेर कुठलं माहित नाही मला, पण तुम्ही ह्या गावासाठी नेताजी भाऊंना गावाकडे सोडलात, काम करण्याची संधी दिली, या गावची सेवा करण्याची संधी दिली. कोण त्या पण इकडेच आले नाही ना? हो ना, तुम्ही आल्यावर त्यांच्या पाठीशी यायलाच पाहिजे, पण तुम्ही परवानगी दिला हे महत्वाचं आहे. मुलगी ना, हा, मग तुमच्या सगळ्या कुटुंबाचंही योगदान आहे बाळा. कारण राजकारणात जात असताना पहिल्यांदा विरोध होतो कुटुंबातून, कशाला गरज आहे, आपलं आपलं चांगलं आहे ना, कशाला गावचं घेऊन काय करायचं, आपलं आपलं बघा, आपलं एवढं वाढून पडलंय, पोरगी मोठी झाली, मुलगा मोठा झाला, त्यांचं शाळा आहे, अशा सगळ्या व्यापातून राजकारणात जायचं असेल तर कुटुंबातून अगोदर विरोध होत असतो. कारण राजकारणात जायचं असेल तर पहिल्यांदा कुटुंब बाजूला राहतं. म्हणजे राजकीय माणसाचं दुर्दैवाने असं आहे की सगळ्यांना वेळ देता येईल पण कुटुंबाला वेळ देता येईल. आणि अशा सगळ्या परिस्थितीतून राजकारणात स्वतःचं नाव कमवलं, या गावासाठी काम करायला लागलाय. गावचे विकास कामात तर नेताजी भाऊ माझ्यासोबत सगळे तुम्ही काम करणार आहे, तुम्ही मला एवढं भरभरून दिलंय, म्हणजे मला मी माझ्या निवडणुकीत असेल, माझ्या प्रत्येक कामात असेल, म्हणजे तुम्ही बसलेल्याने एवढ्या सगळ्यांनी मला एवढं भरभरून दिलंय, त्यामुळे तुमच्यासाठी रोज करणं हे माझं काम आहे. तुम्ही वाढदिवसाच्या दिवशी मागितला तर मला नाही म्हणायचं माझं ताकदच नाही, पण यावेळी जरी तुम्ही त्या उळेकरांनी कुठलाही शब्द टाकला, मी आप्पा कधी नाही म्हणलं नाही तुम्हाला, आणि आजच्या दिवशी तर कोणाचं काय नाही म्हणायचं कारण नाही. निश्चितच येणाऱ्या काळात सुद्धा हा गाव, गंगेवाडी असेल, उळे असतील, कासेगाव असतील, हे सगळे इकडचे गावं जे आहेत हे अक्कलकोट विधानसभेचे प्रवेशद्वार आहेत. आणि प्रवेशद्वार जेव्हा असतो, प्रवेशाच्या लोकांनी चांगली सुरुवात केली की बाकी सगळं नीट होत जातं. त्यामुळं तुमचा कुठलाही शब्द तुम्हाला आतापर्यंत नेताजी भाऊ तुमची गाव तुम्ही वैयक्तिक तर कधी काही सांगतच नाही, पण गावच्यासाठी जेव्हा जेव्हा सांगता तुमचा शब्द प्रमाण मानून त्या गावच्या विकासासाठी जो जो तुम्ही मागणी केली त्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करण्याची जबाबदारी मी घेतो आणि तशी हमी देतो. आणि मी पण असा कार्यकर्ता आहे की जे जे बोलतो, बोलताना एक शब्द कमी बोलतो पण जे बोलतो तेवढं कडेला लावतो. त्यामुळं तुम्ही निश्चिंत बाळगा, तुम्ही जे ज्या मागणी केली मी लक्षपूर्वक पूर्तता करतो. ज्या भवानी सिद्धरामेश्वर स्वामी समर्थ उदंड आयुष्य देवो, तुमचं आयुष्य उदंड राहो, निरोगी आयुष्य लाभो, तुमचं कुटुंब जे आज तुमच्या पाठीशी आहे त्यांनाही त्यांचंही भविष्य भरभराटीचं राहो, एवढेच शुभकामना मी आज देतो. आई भवानी प्रार्थना करून तुम्हाला या वाढदिवसाच्या दिवशी एवढा सगळा मित्र परिवार तुमचे सगळे इथे लोक उपस्थित राहिलेत, तर तुमचाही एक आभार मानतो की एक चांगल्या व्यक्तीच्या पाठीशी आपण थांबलात, इथं आलात. कारण राजकारण करत असताना खूप लोकांना असं वाटतं की चांगल्या लोकांनी, शिकलेल्या लोकांनी, उद्योग व्यवसाय करणाऱ्या लोकांनी राजकारणात जाऊ नये, राजकारण घाण आहे. पण सगळ्यांनी जर असा विचार केलं आणि राजकारणात चांगले लोक नाही आले मग राजकारणात चुकीच्या लोकांच्या हातात राहील. त्यामुळं निश्चितच नेताजी भाऊ तुमच्यासारखा माणूस राजकारणात यायला पाहिजे, राजकारण टिकायला पाहिजे, ही राजकारणाची गरज आहे. त्यामुळं तुमच्या पाठीशी आम्ही सगळेजण सदैव राहणार आहोत. तुमच्या राजकीय, सामाजिक, तुमच्या व्यक्तिगत सगळ्या प्रगतीमध्ये आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत. आणि जास्त न बोलता मी पुन्हा एकदा सगळे उळेवासी असतील, आजूबाजूचे पंचक्रोशीत आलेले सगळे नेते, कार्यकर्ते, सगळे पदाधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आजच्या कार्यक्रमानिमित्त मला तुम्ही एवढा सन्मान दिला आणि सगळ्यांनी माझ्याबद्दल ज्या गोष्टी सांगितल्या त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद देतो. आणि प्रत्येक गावचे आपल्या गंगेवाडीचे सरपंच गंगेवाडीचे सरपंच आपले प्रशांत जाधव, उळेवाडीचे सागर पवार, सरदार कार सरदार शेख आणि सगळे उळेवाडीचे प्रत्येक गावावरून आपल्या भागातल्या नागरिक आलेले आहेत, तर त्यांचं सर्वांचा धन्यवाद देतो मी. आपले सरकार पाटील सर्वजण आलेले आहेत. आपले दा दाजी पण आले होते, चौगुले, दिलीप चौगुले साहेब, पण त्यांना गडबड होती म्हणून प्रत्येक गावचे नागरिक आणि तसंच माझ्या गावचे सगळे नागरिक, पूर्ण महिला भगिनी आणि सर्व माझे मित्र आणि आपल्या गावचे सगळे सिनियर सगळ्यांनी एवढा माझ्या वाढदिवसानिमित्त एवढी हजेरी लावली आणि सगळ्या शुभेच्छा दिल्या. आणि गंगेवाडीचे सरपंच आलेले आहेत प्रशांत जाधव साहेब, त्यांचंही स्वागत करतो, सगळ्यांचं स्वागत करतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि ह्या निमित्त आमच्या गावासाठी दादांना एवढंच मागणी करतो, तर जेवढा आमच्या गावात आता जे काही राहिलेले कामं आहेत तर त्या कामासाठी दादांनी आपल्याला निधी द्यावा एवढंच सांगतो. तसंच आपल्या पंचकृषीला पण निधी द्यावा, तर त्यामुळं त्यामुळं आपल्या भागाचा चांगला विकास होईल ही एवढी विनंती करतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद, thank you, धन्यवाद.